अभी तेरे मुंह पे नहीं आ रहा है बंटी, मुंह मत बना, मुंह मत बना अभी.
सकाळी सकाळी उठलो आहे आणि अंदाजे 5:30 वाजलेत.
लाईट गेली.
काल आता जर तुम्ही बघितलं ना, माझ्या आजूबाजूला सगळा काळोख आहे, कारण लाईट गेली. आता लाईट का गेली ना, म्हणजे काल रात्री अंदाजे तास दीड तास पाऊस पडत होता. म्हणजे जसं जून जुलैमध्ये पाऊस पडतो ना, अगदी तसाच पाऊस पडला काल. आमच्या पुढे आमचे मित्र दुसऱ्या पालखीतून चालत आहेत, त्यांच्या पालखीला संध्याकाळी लागला म्हणजे चालताना. आणि साईबाबांचा आशीर्वाद की आपल्याला अशा ठिकाणी लागला जेव्हा आपण झोपलेलो शेडमध्ये होतो. सो चालायचं आपण काही टेन्शन नाही किंवा भिजलो, पालखी भिजली असंही काय झालं नाही. पण तास दीड तास एवढा मुसळधार पाऊस लागला ना, म्हणजे जून जुलैमध्ये लागतो ना तसा पाऊस लागला. सो त्यामुळे आता सगळीकडे चिखल आहे, ओलं झालं आहे, त्याच्यातून चालायचं. आणि त्याच्यात वर लाईट पण गेली, त्यामुळे मोबाईल पण चार्जिंग करता नाही आले आणि आता पण काळोख आहे. तर निघालो आहे आता सकाळी पालखी घेऊन. आजचा दिवस पाचवा. आता इथून अंदाजे 18 किलोमीटर चालायचं आहे दुपारच्या स्पॉटसाठी. तुम्ही ना बघू शकता की किती धुकं आहे. आणि सकाळी सकाळी एकदा पाऊस थंडी आहे म्हणून तर आहेच, पण परत पाऊस पडल्यामुळे पण एवढं धुकं आहे ना, तुम्ही बघू शकता.
तर पालखी आता अक्षय चव्हाण यांनी घेतलेली आहे. तर अक्षय चव्हाण यांनी पालखी घेतलेली आहे. वैभवनी पण पालखी घेतली होती, आता वैभवनी अक्षयकडे दिलेली आहे.
हा वरून जो जातो ना, हा तो समृद्धी महामार्ग आहे. याच्या खालून आपण आता जातोय. हाच आपण उद्या आणि परवा पण क्रॉस करणार आहोत. तुम्ही ना धुकं बघू शकता केवढं आहे. सगळीकडे अशी पूर्ण सफेद धुकाची चादर पसरलेली आहे. तर हा आहे ना तो समृद्धी महामार्ग आहे. आणि आपण ज्या ब्रिजवरून चालतोय ना, तो गेल्या वर्षी हा ब्रिजच, अख्खा ब्रिजच नव्हता. आपण याच्या खालच्या साईडून गेलेलो आणि खालून वाट आहे, तिकडून मग लेफ्ट राईट करत आलेलो.
हा तो समृद्धी महामार्ग आहे जो नागपूरला जॉईन करतो, मुंबई नागपूर जॉईन करतो. आणि हा आपण आज दुसऱ्यांदा क्रॉस केला आहे, म्हणजे एकदा ह्याच्या खालून आलो आणि आता ह्याच्या वरून जातोय. सो आता आज दोनदा पार केला, उद्या एकदा आहे वाटतं, एकदा क्रॉस करू याला आणि त्यानंतर परवा एकदा क्रॉस करू. तुम्ही समजू शकता की हा केवढा मोठा प्रोजेक्ट आहे. आणि हा प्रोजेक्ट झाल्यामुळे ना ट्रॅव्हलिंग खूप सोपं पडायला लागलं आणि आपण पटकन ट्रॅव्हल करता येतं आहे. तर चहासाठी थांबली आहे पालखी 6 किलोमीटर नंतर. सगळे चहा प्यायला बसले, आपण पण चहा घेऊया. ही इकडे जी मोठी मूर्ती दिसते गोल्डन कलरची, ही आहे लक्ष्मी आणि कुबेरचं मंदिर तिकडे. आणि त्याच्या या मूर्ती आहेत, लक्ष्मी कुबेर मंदिर आहे. आम्ही हर वर्षी शिर्डीला जातो या रस्त्यानी, परत नंतर आता पायी जातो, नंतरही गाडीने येतो, पण कधी असा योगच नाही जमला की तिकडे जावं आणि बघायला भेटावं. पण 2025मध्ये नक्की मी येऊन व्हिजिट करणार लक्ष्मी कुबेर मंदिरला. तुम्ही बघू शकता की गर्दी किती आहे. आता एक गर्दी काय आहे तर एका दगडाची किंमत की केवढी असू शकते ही याच्यावरून कळते. म्हणजे एक साधा दगड आहे, माइलस्टोन आहे, त्याची किंमत किती आहे ते तुम्हाला दाखवतो. प्रत्येकाला त्या दगडाबरोबर फोटो काढायचा आहे का, तर त्याच्यावर काय लिहिलंय बघा, शिर्डी 100 हे त्याच्यावर लिहिलेलं आहे. म्हणून प्रत्येकाला याच्याबरोबर फोटो काढायचा आहे. म्हणजे जीवनात तुम्हाला काय बनायचं तर असा दगड बना की प्रत्येक जण येऊन तुमच्यावर फोटो काढेल.
5 रुपया, 5 रुपया, शिर्डी 100, 5 रुपया.
चालत चालत आलो, नाश्ताला खूप टाइम होता आणि अंदाजे 8 किलोमीटर पण काढलेले. सो मग आता भजी खायला बसलो, सगळेच आहे आम्ही. मामा आहे, बाबू कुठेला. तर आता आम्ही निघालो भजी खाऊन नाश्ता करून. त्या मागच्या स्पॉटपासून एकूण 1.5 किलोमीटर आमचा आता नाश्त्याचा स्पॉट आहे आणि तिथून परत 5 किलोमीटर दुपारचा मुक्काम आहे, जिकडे जेवून आंघोळ वगैरे करून आराम करू आणि मग संध्याकाळी सिन्नर घाटासाठी निघू. तर आता आम्ही सगळे 6-7 जण जे आहोत ते सगळे आम्ही निघालो आहे नाश्त्याच्या स्पॉटकडे, कारण की पहिला तिथे पोचून आम्हाला तोंड दाखवावी लागतील आणि मग पुढे जेवणाच्या स्पॉटकडे जावं लागेल. तर फायनली आम्हाला नाश्ता आला आहे. आज सँडविच आहे नाश्त्याला आणि कालच्या भज्या उरलेल्या आणि पुरी पण आहेत. तर तुम्हाला या ज्या बिल्डिंग दिसत आहेत ना, यावाल्या इकडे, यावाल्या बिल्डिंगच्या इथून हा रस्ता जातो आणि जेव्हा त्या बिल्डिंग येतात त्याच्यानंतर अंदाजे 2.5 किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. सो आता टार्गेट आहे की त्या बिल्डिंगपर्यंत पोचायचा आणि मग त्यानंतर तिथून पुढे मार्केट, 2 मार्केट लागतात आपल्याला. मी जी तुम्हाला बोललो ना की ती बिल्डिंग्ज मागे आहेत तिथपर्यंत पोचायचं, त्या बघा या माझ्या मागे ज्या बिल्डिंगी आहेत ना, या तिकडे या त्या बिल्डिंग्ज आहेत. आता हा सगळा आहे ना, हा सगळा एरिया मार्केट यार्ड आहे. मार्केट यार्ड म्हणजे मार्केट प्लेस आहे हा. इथे यांचा बाजार आहे आणि पुढे लेफ्ट साईडला एक उसाचा रस आणि नारळ पाणीवाला आहे. आम्ही त्याच्याकडे थांबतो, हर वर्षी थांबतो. अक्षय आधीच थांबलाय, मी आताच नारळ पाणी घेतलं, बाबू पण नारळ पाणीच पितोय, बाकी सगळे उसाचा रस पित आहे. तर आता समोर ना आपल्याला आपला रथ दिसायला लागलाय, म्हणजे हा आपला स्पॉट आहे रात्री दुपारचा. इथून आपण रात्रीच्या स्पॉटसाठी निघणार, पण आता दुपारी इकडे जेवणार, आंघोळीची वगैरे सगळी सोय इकडे. पण आम्ही येताच शिटी मारायला लागलेत. तर आताच अक्षय बोलत होता की इकडे शेडला साईडला पत्रे लावले पाहिजेत आणि लगेच ऐकलं त्यांनी. तर आता आम्ही चौघ जण, नाही 5 जण,
पाचची निशाणी घेऊन आलेलो आहे.
5ची निशाणी घेऊन जेवायला बसलो. आता आलो आम्ही. आज मिक्स कुर्मा आणि सोयाबीनची भाजी मिक्स आहे आणि हे काहीतरी स्वीट आहे. हे बघा, म्हणजे हे असं आहे पण मध्ये आम्हाला असं भेटलंय.
काय नाव आहे त्याचा? अक्षय. कारण आम्ही लेट आलो.
हा, आम्ही गाडी आम्हाला लेट, आम्ही लेट आलोय ना. तर पालखीने प्रस्थान केलंय सिन्नर घाटाकडे. जेवण झालं, आम्ही आता निघालोय सिन्नर घाटाकडे. सिन्नर घाटाच्या आधी भांडुर्ली आहे 12 किलोमीटर. तिथून एक वेगळा फाटा आहे, तो पकडायचा आहे आम्हाला, कारण की आज यंदा आम्ही सिन्नरच्या घाटातून नाही जाणार आहे पालखी घेऊन. पालखी निघाली आहे, सगळे साई भक्त निघालेत. चला आपण पालखी घ्यायला जाऊया. पूर्ण मार्केट एरिया आहे हा, म्हणजे जाताना आपल्याला काही कपडे घ्यायचे, सॉक्स, रुमाल हे आपण इझिली इकडून घेऊ शकतो. हा स्पॉटपासून आहे ना अगदी जवळ आहे. आता समीर मामाला सॉक्स घ्यायचे आहेत, सो मामा सॉक्स घ्यायला चाललाय, मी पुढे निघतो थोडासा. तर हा कालव्याचा स्पॉट आहे, एकूण 10 किलोमीटर आता चालून आपण आलोय. तिथून आता आपण नाश्त्यासाठी थांबलो. आज नाश्ता भेल दिली आहे. पालखी आणि निशांनी प्रस्थान केलं. आम्ही थोडा वेळ बसलो इकडेच, कारण बाथरूमला वगैरे जायचं आहे. तर आता सिन्नरच्या अगोदरच एक लेफ्ट आहे. आमचा ॲक्च्युली स्पॉट बदलल्यामुळे मग आता आम्ही त्या लेफ्टवाल्या स्पॉटला चाललो आहे. बाई ब्लर झाला कॅमेरा, फोकस सोडला. आमच्यासाठी रथ आणि गाडी थांबली आहे. आवाज ना पुढे. आणि इथून लेफ्ट आहे. हा लेफ्ट मारला की आतमध्ये गाव आहे 6.5 किलोमीटरवर. त्या गावामध्ये आपला स्पॉट घेतलेला आहे आज रात्रीचा मुक्काम. तर बघूया कसं करता येते ते. खूप कठीण रस्ता आहे असं सांगतात सगळे. तर आता आम्ही या खडतर रोड आहे, आम्ही आत लेफ्ट मारला आणि मग तिथून आम्ही आत यायला लागलो. आमच्या मागे गाडी आहे, गाडी आम्हाला पायथ्यापर्यंत सोडेल आणि तिथून मग पुढे चालू. पूर्ण 25 जणांचा ग्रुप एकत्र चालतोय, कारण ऑप्शनच नाही. नवीन रस्ता आहे, गाव आहे आणि पूर्ण काळोख आहे.
आजूबाजूला काहीच नाही, पूर्ण काळोख आहे, तुम्ही बघा. आणि गावातली पण लोकं कशी लवकर झोपतात, सो त्यामुळे गावातही शुकशुकाट आहे. तुम्ही बघू शकता ना रस्त्याची हालत बघा काय आहे. ती तिथे गाडी आहे, ती ऑलरेडी चढणवर आहे, ठीक आहे. मग तेवढंच हे ॲक्च्युली ना ही पदयात्रा सोडून आम्ही ट्रेकिंग करायला लागलो आणि अक्षरशः गेली अर्धा तास प्लस आम्ही ट्रेकिंग करतोय. तिकडे कलरफुल लाईट पेटते, त्या गाडीच्या इथपर्यंत पोहोचायचं आणि तिथून परत 4 किलोमीटरचा डिस्टन्स आहे स्पॉट आमचा. तर हे काहीच
खूप सुंदर घाट.
हे बाकीला तुम्ही बघू शकता की काहीच नाही आजूबाजूला. आता इथून ही जी आम्हाला सोडायला आलेली गाडी, ही जी माझी गाडी आहे ही परत रिटर्न चालली आहे, कारण ह्याच्या पुढे म्हणजे आपल्याला गाडी चढूच नाही शकत. इथून फक्त माणसांनी चढायचं आहे आणि सगळा रोड असाच आहे. तर तुम्ही विचार करू शकता की पदयात्रींची काय हालत झाली असेल, म्हणजे जे विदाऊट चप्पल आहेत, ज्यांचे नवस आहेत, त्यांची काय हालत झाली असेल. तर हे आलेले त्यांच्याबद्दल धन्यवाद.
जामगाव लोकेशन टाका.
हा ओके, जामगावचं लोकेशन टाकून जायचं आपल्याला पुढे. तुम्ही हे बघू शकता पूर्ण खड्डा आहे. हे चढण बघा,
चढण आहे,
पूर्ण चढण आहे. अशा दगडांमधून
आम्ही कळसुबाई चढतोय, कळसुबाई.
शिर्डी पदयात्रा नाही,
शिर्डी ट्रॅकिंग स्पॉट झालाय हा.
जामगाव ट्रेकिंग यात्रा.
सगळे आले.
नाही नाही, मागे आहेत, मागे खूप आहेत. आम्ही फक्त स्वतःला घेऊन चढतोय. तर बंडी असं साईडला थोडा. तर ही हालत आहे. तर तुम्ही विचार करा या रोडवरून पालखी कशी चढली असेल. आणि तुम्ही चढण बघू शकता, पुरा खडा चढण आहे,
जर सांगितलं रॅपलिंग किट घेऊन आलो असतो.
पुरा पुरा खडा चढण आहे, अक्षरशः जीव जाणारा चढण. जी काय आहे ती सगळ्या 2 दिवसाची कसर आज निघाली आहे. आज काय भजन होईल हे वाटत नाही.
असे वाटत नाही,
बुवा पण थकलेत, ढोलकी पट्टू दोघं पण थकलेले आहेत, छुमछुम वाजवणारे थकले आहेत, टाळ वाजवणारे, लाईव्ह करणारे सगळे थकले आहेत, कोरसवाले पण थकले आहेत.
सगळे मागे कोरसवाले पण.
अक्षय साईडने या, दरी
नाही तर तू थकशील काय.
ही दरी आहे, बघू शकता.
दरी आहे.
ए अक्षय, कमी समजतोय काय?
आणि हे जे समोर आहे ना, ही पवनचक्की आहे.
आणि इथे वरती जी लाईट पेटते ती.
हा, आणि हा इकडे थांबूया ना प्लॅटूवर. आणि इकडे आपल्यासाठी बसायची सोय केलेली आहे. भाऊ बसून त्यांनी दाखवलंय की ते बसा सगळ्यांनी.
माझा शिर्डीचा पुढच्या वर्षी गाडी घेऊन येईन मी.
तर ही ती गाडी होती जी आपण खालीून दिसत होती, म्हणजे ही वरतून अशी पूर्ण सिन्नर घाट फिरून आली आहे. आणि हे ज्या लाईटी दिसत आहेत ना, हे लोक चढत चढत असे वर येणार आहेत. जाम फाटून हातात आली. बाबू, टॉर्च ऑन कर. आपल्याला घ्यायला डॉगेश आलेला आहे आणि आपला भाऊ आपला घ्यायला आलेला आहे. सुमंता भाऊ आलेले आहेत. सुमंता भाऊ, तुमची तब्येत कशी आहे आता?
अरे, मला काल ज्यांनी भजी केलेली नाही त्याला आज रस्ता खिलवला मी.
जाऊन दे. अजून कोण आलाय? विशाल भाऊ, सायराम भाऊ, thank you तुम्ही आलात.
झालं ट्रेकिंग.
हा, तर हे आपले आमचे प्रसाद भाऊ, हे हे असे खालच्या अँगलनी थोडे थोडे राहुल गांधीसारखे दिसतात. ठीक आहे. ह्यांना माहिती होतं, हे मंडळाचे माणूस आहेत, ह्यांना माहिती होतं की इथे ट्रेकिंग आहे म्हणून शूज घालून आलेत बघा. आणि आम्ही काय आलोय, हे बघा चपला, आमच्या चपला बघा.
तुटले.
थोडी झाली यांची. आणि यांचे शूज बघा किती मस्त आहेत, आजच घातले ट्रेकिंगसाठी यांनी.
आणि आता प्रस्ताव.
आता प्रस्ताव तुम्ही सांगा की तुम्हाला रोड आवडलाय का?
रोड तसा चांगला आहे.
आणि जरा वाहून गेलाय का?
पहिलीच लाईन चुकीची मारली.
खरं आहे की गावकऱ्यांसाठी कदाचित तो रोड असेल, पण आपल्यासाठी तो ट्रेकिंगच आहे, कारण हा रोड पण एकदम खतरनाक आहे चढण्यासाठी.
तर आता सगळे झोपायची तयारीमध्ये आहेत, आणखी ऑलरेडी खूप लेट झाला आहे आणि अंग पण दुखतंय, सगळीच गडबड आहे. सो मी तयारी केली आहे आणि आता झोपतो, कारण परत उद्या सकाळी लवकरच उठायचं आहे.